आंब्याची नासकी पैदास मनोहर भिडे सारथी कसा काय झाला? आंब्याची नासकी पैदास मनोहर भिडे सारथी कसा काय झाला? जणू तुकाराम महाराजांच्या पालखीत मंबाजी बसला, जणू तुकाराम महाराजांच्या पालखीत मंबाजी बसला, रामेश्वर भट बसला. काय आंब्याची नासकी पैदास तु मनोहर भिडे हा सारथी कसा काय झाला? तुकाराम महाराजांच्या पालखीत जणू रामेश्वर भट बसला, जणू मंबाजी बसला, असं म्हणायची वेळ का आली हो? आषाढी वारी नेहमीप्रमाणे सुरू झालेली आहे आणि संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखी पुण्यामध्ये आगमन झाल्यानंतर ही आंब्याची पैदास मनोहर भिडे हा मनोवादी, संतापेक्षा यांच्यापेक्षा मनोवादी मनोला श्रेष्ठ समजणारा हा आंब्याची पैदास असणार, नासकी पैदास असणारी मनोहर नासकी पैदास असणारी असणारा हा मनोहर भिडे तुक संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखीत बसला. त्या पालखीचं सारस्य केलं, सारथी झाला. अरे त्या पालखी त्याला बसू कसं काय दिलं? त्या पालखीचं सारथी करणे, सारथी कसा झाला हा तू मनोहर भिडे? आणि म्हणूनच मग मग म्हणूनच मला असं वाटतं की आंब्याची नासकी पैदास मनोहर भिडे हा बरोबर सारथी कसा झाला? आणि सन जणू तुकाराम महाराजांच्या पालखीत मंबाजी बसला, रामेश्वर बस भट बसला. आज सुद्धा आज ही संत तुकाराम महाराजांचा छळ आज सुद्धा सुरू आहे. आज सुद्धा रामेश्वर भटच्या भट, आज सुद्धा मंबाजी भट हा मनोहर भिडे नावाच्या भटाच्या माध्यमातून आज सुद्धा संत तुकाराम महाराजांचा अपमान करत आहे, छेळ करत आहे. अरे संत तुकाराम महाराजांचा हत्या करून, खून करून सदैव ते वैकुंठाला गेले अशी भूलथाप आणि खोटी ताप हा चुकीचा इतिहास लिहून रामेश्वर रामेश्वर भट आणि मंबाजी भट आज सुद्धा हा मनोहर भिडे ही आंब्याची पैदास असणाऱ्या मनोहर भिडेच्या रूपानं आज सुद्धा तुकाराम महाराजांचा छेळ करत आहे. आणि हा मनोहर भिडे तुकाराम महाराजांच्या पालखीत बसणार ते सारथी करणं हा संत संत तुकाराम महाराजांचा फार मोठा अपमान आहे. त्या दिंडीची बदनामी आहे, लक्षात घ्या. बौद्धिक बौद्ध परंपरा असणारी बौद्ध परंपरा असणारा वारकरी संप्रदायामध्ये हिंदुत्ववादी धारकरी घुसून बौद्ध परंपरा असणाऱ्या वारकरी संप संप्रदायाला हिंदुत्ववादी करण्याचा हिंदुत्ववादी करण्याचं षडयंत्र आणि फार मोठं कारस्थानाचा भाग म्हणून आज संत तुकाराम महाराजांच्या पालखी आणि त्याचं सारथी करण्याचं जी गौड बंगाल आहे ते मनोहर भिडे याने जे सारथी करण्याचं गौडबंगाल केलेलं आहे हा त्याचा हा भाग आहे, समजून घेणं गरजेचं आहे. अरे त्याने ज्ञानेश्वर संत ज्ञानेश्वराच्या पालखीत बसावं, आमचं काय म्हणणं नाही. मनोहर भिडे यांनी संत ज्ञानेश्वरांच्या पालखीत म्हणून त्याचं सारथी सारथी करण्याचं काम करावं, सारथी व्हावं. अगदी आळंदीपासून अगदी आळंदीपासून ते पंढरपूरपर्यंत ज्ञानेश्वराच्या पालखीत ही आंब्याची पैदाच असणारा तु मनोहर भिडे यांनी ज्ञानेश्वराच्या पालखीत बसावं आणि पंढरपूरपर्यंत ती सारथी करावं, आमचं काही म्हणणं नाही. ज्ञानेश्वराच्या पालखीत का मनोहर भिडे बसत नाही हे सुद्धा समजून घ्या. हे संत तुकाराम महाराजांच्या पालखीतच का नेहमी बसतो, याच्या पाठीमागं ब्राह्मणी गौड बंगाल बहुजन समाजानं, वारकरी बांधवानो, दिंडी प्रमुखानो हे समजून घ्या, पालखी प्रमुखानो हे समजून घ्या, वारकरी बांधवानो हे समजून घ्या. खरं तर हा मनोवादी अवलादीचा मनोहर भिडे हा संत तुकाराम महाराजांच्या पालखीत बसण्याचा मुळीच लायक नाही. तर संत तुकाराम महाराजांचे जे अश्व आहेत, जे घोडे आहेत, त्या घोडे आहेत या अश्वाच्या पायाखाली, त्या घोड्याच्या टापाखाली तुडवण्याच्या लायकीचा मनोहर भिडे आहे. तो महाराजांच्या पालखीत बसून सारथी करण्याच्या लायकीचा तो अजिबात नाही. अरे काय चाललंय वारकरी पर संप्रदायामध्ये, काय चाललंय हे? अरे हा तुक संत तुकाराम महाराजांचा अपमान आहे. अरे ही पालखी संत तुकाराम महाराजांची पालखी आहे का मनोहर भिड्याची पालखी आहे हे समजू. हे काय चाललंय वार वारकऱ्यामध्ये, हे काय चाललंय दिंडीमध्ये, हे तुकाराम महाराजांच्या पालखी प्रमुखांनी समजून घ्यावं. वारकऱ्यांनी तुकाराम महाराजांच्या बरोबर बाई चाललंय, वारकऱ्यांनी समजून घ्यावं, दिंडी प्रमुखांनी समजून घ्यावं. हा जाणीवपूर्वक संत तुकाराम महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान आहे. हे वारकरी कसे सहन करतात, हे काय चाललंय, हा अपमान आहे. आणि म्हणून बाबा मग मन म्हणूनच नाही, म्हणूनच मला म्हणावं असं वाटतं की आंब्याची नासकी पैदास पालखी मनोहर भिडे सारथी कसा काय झाला? जणू तुकाराम महाराजांच्या पालखीत रामेश्वर भट बसला, तुकाराम महाराजांच्या पालखीत मंबाजी भट बसला, मंबाजी भट बसला.